नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. असं कधी कधी होते की रात्रीच्या जेवणाच्या चपात्या शिल्लक राहतात आणि जर ते जेवणाची रात्रीची चपाती शिल्लक राहिली तर फेकून देण्याची चूक कधीही करू नका, कारण आज आपण त्या चपातीला एक भन्नाट आणि चटपटीत नाश्त्यामध्ये कसं बदलायचं ते पाहणार आहोत. या रेसिपीमुळे तुमचा तर वेळ वाचेलच, कारण त्या चपात्या आत्ता तयार आहेत. शिवाय तुम्ही अन्नाची अजिबात नासाडी नाही करणार, अन्नाची नासाडी टाळाल आणि एक नवीन नवीन पण स्वस्त नाश्ता घरी आपल्या तयार होईल. आणि हा विशेष म्हणजे घरातील लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना हा नाश्ता आवडेल. डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत असा हा नाश्ता आपण बनवू शकतो. यासाठी तुम्हाला फार काही नवीन साहित्य लागणार नाही, घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासूनच ही डिश तयार होते. तर चपात्या घेतलेल्या आहेत आपण शिल्लक आणि आत्ता हे साहित्य बघू शकता, मिरच्या, आलं, लसूण, धने, तीळ असं घेतलं आहे मी. मिरच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या. अद्रक घेतलं आहे दोन इंच, लसूण पाकळ्या घेतल्या आहेत पाच ते सहा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. धने घेतले आहेत एक चमचा आणि ह्याचा आपण ठेचा बनवून घेणार आहोत. जिरं टाकलं आहे आपण, असा जाडसर असा ठेचा बनवून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक वाटी असं बेसन घेतलं आहे मी एका बाउलमध्ये आणि तांदळाचं पीठ दोन चमचे घेतलं आहे आणि एक चमचा असं लाल तिखट घेतलं आहे, हळद घेतली आहे अर्धा चमचा, कसुरी मेथी टाकली आहे आणि ठेचा टाकणार आहोत. आत्ता ठेचा टाकला आहे आणि लक्षात ठेवा, हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला आहे त्यामुळं तिखट कमी जास्त घेऊ शकतो आपण. मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि चांगलं मग मिक्स करून घेऊया आपण. तीळ टाकले आहेत दोन चमचे. हे चांगलं मिक्स करून घेतलं की आपल्याला थोडं थोडं पाणी करून टाकायचं आहे. ह्यात थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर गुठळ्या राहतील, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला सैलसर असं थोडंसं मिश्रण करून घ्यायचं आहे. आळूवडीप्रमाणे, आळूवडीला आपण जसं बेसनचं मिश्रण बनवतो तसंच करून घेतलं आहे. हे एक पाच मिनटासाठी साईडला ठेवलं आहे. चपाती घेतली आहे एक आणि त्याच्यावर हे बेसन चांगलं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं पसरवून घेतलं आहे चपातीला हे मिश्रण. खूप चटपटीत लागतं आणि पौष्टिक बनवण्यासाठी आता आपण ढोबळी, कोबी आणि कांद्याची पात टाकत आहोत.
आता तीळ टाकलं आहे थोडंसं. हा शिळ्या चप चपातीपासून पौष्टिक असा आपला नाश्ता तयार होतो. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा, नक्की आवडेल. आणि छान असं दुसऱ्याही चपातीला आपण मिश्रण लावून घेतलं आहे. सगळ्या चपातीला आपण असंच लावून घ्यायचं आहे आणि रोल ह्याचा घट्ट तयार करून घ्यायचा आहे. कांद्याची पात, कोबी आणि ढोबळी टाकून ह्याचं घट्ट असा रोल दाबून घ्यायचा आहे बनवून, सुटू नये म्हणून चांगला रोल बनवून घ्यायचा. आणि अशा पद्धतीने सगळ्या चपातीला मी हे बेसनचं बनवलेलं आपलं मिश्रण लावून चपात्या रोल बनवून तयार आहेत. तर ह्या बघू शकता तुम्ही. तर आता आपण ह्या चपात्या दहा ते बारा मिनिटासाठी वाफवून घ्यायच्या आहेत. म्हणजे आतलं बेसन आपलं वाफवलं जातं आणि चपातीसुद्धा छान मऊ राहते. छान असं वाफवून झालं आहे. पंधरा मिनिटानंतर बघितलं तर बारा ते पंधरा मिनिट लागतात. आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला आळूच्या वड्या जसं पाडतो ना तसंच पाडून घ्यायच्या आहेत ह्या. आणि छान होतो हा नाश्ता, खूपच हेल्दी पण आहे आणि आपलीच शिवाय चपाती शिल्लक असलेली वाया जात नाही. तर शालो फ्राय करून घेऊ शकता किंवा तुम्ही एअर फ्रायरमध्ये सुद्धा फ्राय करून घेऊ शकता. तर मी तर मध्यम ते बारीक गॅसवरच शालो फ्राय करून घेत आहे, कारण आतलं बेसन आपलं कुरकुरीत होण्यासाठी वेळ लागतो, म्हणून बारीक ते मध्यम गॅसवरच ह्या आपल्या चपातीच्या वड्या उलटून पलटून फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने सगळ्या आपल्या वड्या अशाच ह्या पद्धतीने पलटी करून घ्यायच्या आहेत. आणि छान अशा लालसर रंगावर खरपूस अशा शालो फ्राय करून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता. शालो फ्राय करायच्या नसतील, तुम्हाला हेल्दी खायचं असेल तर एअर फ्रायरमध्ये सुद्धा तुम्ही ह्या वड्या छान अशा फ्राय करून घेऊ शकता. अशाच पद्धतीने आपल्या राहिलेल्या ह्या चपातीच्या वड्या आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला मध्यम ते बारीक आचेवरच आपल्याला ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. मोठ्या आचेवर जर आपण फ्राय करून घेतल्या तर वरच्या बाजूला फ्राय होतील, तळून होतील, पण आतून बेसन थोडंसं कच्चं राहील आणि कुरकुरीत लागणार नाही. म्हणूनच आपल्याला मध्यम ते बारीक गॅसवरच ह्या वड्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हा सगळ्यांना नाश्ता आवडेल. डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी हा तुम्ही नाश्ता तयार करू शकता. हा नाश्ता आपण चहासोबत, दहीसोबत किंवा टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणी क ह्या एवढे आपल्याला ऑप्शन आहेत, ह्या यातील कशाबरोबरही तुम्ही सर्व करू शकता. तर मी दहीबरोबर सर्व करणार आहे. चटपटीत असा आपला नाश्ता तयार आहे, कुरकुरीत आहे शिवाय आणि हि हेल्दी पण आहे आणि शिवाय आपलं अन्न वायाला जात नाही. म्हणूनच आपल्याला ह्या शिल्लक चपातीपासून काहीतरी करता येईल असा हा उत्तम पर्याय आहे. कुरकुरीत नाश्ता तर तयार होतो, शिवाय आपलं अन्नही वायाला जात नाही. आपण आता ही कुरकुरीत चपातीचा नाश्ता दहीबरोबर सर्व करणार आहोत. तर तुम्हाला कसा वाटला हा नाश्ता नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.